देवासाठी अशा प्रकारचा प्रसाद करण्यासाठी सर्वात आधी मी गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवले. या पॅनमध्ये मी 1.5 वाटी शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे मी मध्यम ते कमी आचेवर एकसारखे हलवून घेत परतून घेतले. हे शेंगदाणे फक्त त्यांची साल किंवा टरफल निघाले पाहिजे इतपतच मंद आचेवर छान परतून घेतले. हे शेंगदाणे परतून झाल्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये मी थंड होण्यासाठी काढून घेतले. हे बघा, आता एका मोठ्या परातीमध्ये मी शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. शेंगदाणे थंड होत आहे तोपर्यंत मी खोबऱ्याचे जाडसर असे काप करून घेतले. आपण बघू शकता मी कशा प्रकारे काप केलेले आहेत. या प्रसादासाठी ओले खोबरे वापरायचे नाही तर सुक्या खोबऱ्याचा वापर करायचा आहे. खोबऱ्याचे काही काप लांब झालेले आहेत, मी ते थोडे 2 ते 3 भागामध्ये कापून घेतले. या प्रसादासाठी मी 1 वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. खोबऱ्याचे तुकडे चिरून तयार झालेले आहेत व शेंगदाणे देखील थंड झालेले आहेत. हे शेंगदाणे तळ हातावर चोळून त्यांची साले काढून घेतली व एका परातीमध्ये चाळणीने सर्व शेंगदाणे चाळून घेतली. अशा प्रकारे चाळणीने शेंगदाणे चाळून घेतल्यावर घरामध्ये शेंगदाण्याचा कचरा होत नाही. आता सर्व शेंगदाण्याची साले निघून पांढरे शुभ्र छान स्वच्छ झालेले आहेत. हे बघा, सर्व शेंगदाणे अगदी छान पांढरे शुभ्र आणि स्वच्छ झालेले आहेत. मला काही अर्धे करायचे आहेत तर काही शेंगदाणे अख्खेच ठेवायचे आहेत. त्यासाठी मी बत्ता या शेंगदाण्यावर थोडा फिरून घेतला व नंतर हातावर हे शेंगदाणे चोळून या शेंगदाण्याचे 2 भाग करून घेतले. आता गॅसवर एक कढई गरम करून त्यामध्ये मी 2 चमचे तूप घेतले. आता हे तूप वितळल्यानंतर या कढईमध्ये मी खोबऱ्याचे तुकडे टाकले आणि खोबऱ्याचे तुकडे घालून अगदी मंद आचेवर हे खोबऱ्याचे तुकडे मी परतून घेतले. खोबरे जर जास्त लाल होऊ दिले तर ते जळण्याची शक्यता असते, त्यामुळे किंचित थोडा सोनेरी रंग आल्यानंतरच खोबऱ्याचे तुकडे काढून घ्यायचे आहेत. आपण बघू शकता अगदी सोनेरी रंग या खोबऱ्याला आलेला आहे व आता हे खोबऱ्याचे तुकडे मी थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. हे बघा, आता त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप टाकले आणि त्यामध्ये शेंगदाणे टाकून ते देखील अगदी मंद आचेवर चांगले खरपूस व किंचित थोडा सोनेरी रंग येईपर्यंत चांगले परतून घेतले. हे बघा, शेंगदाणे देखील चांगले परतून झालेले आहेत. आता ते थंड होण्यासाठी खोबऱ्याच्याच प्लेटमध्ये मी काढून घेतले. आता गॅसवर एक पॅन मी गरम करण्यासाठी ठेवले. त्यामध्ये मी अगदी थोडे 1 ते 1.5 चमचा पाणी टाकून गरम केले व त्या पाण्यामध्ये मी पाऊण वाटी साखर घातली. ही साखर पाण्यामध्ये एकसारखी हलवून घेत त्याचा घट्ट पाक होईपर्यंत चांगले एकसारखे परतून घेतले. या साखरेचा घट्ट पाक होत आला म्हणजे उलटणे किंवा चमच्यामधून हा पाक खाली पडायला जर थोडा वेळ लागला म्हणजे आपला हा पाक तयार झालेला आहे. या पाकामध्ये मी भाजलेले खोबरे व शेंगदाणे लगेच घालून गॅस बंद करून सर्व मिश्रण चांगले मिसळून घेतले. हे बघा, पाक अगदी छान असा झालेला आहे. पडायला त्याला थोडा वेळ लागत आहे. आता या क्षणी लगेच यामध्ये खोबरे व शेंगदाणे घालून सर्व मिश्रण चांगले मिसळून घेतले. अशा प्रकारे हा प्रसाद देवासाठी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील.